बेस्ट बसच्या एकशे एकवीस क्रमांकाच्या बसचं हे C C T V footage आहे. ही बस बॅकबे आगार ते जे मेहता मार्ग अशी प्रवास करत असताना एक तीन वर्षांची चिमुकली कफ परेडच्या मच्छीमार नगरच्या स्टॉपवर बसमध्ये चढली. तिच्यासोबत तिचे पालक किंवा नातेवाईक कुणीच नव्हतं. ती एकटीच बसमध्ये चढली होती. सुरुवातीला कुणालाच काही लक्षात आलं नाही. मग कंडक्टर मनोहर पवार प्रवाशांना तिकीट काढून देत असताना ही चिमुकली एकटीच आहे, तिचं बसमध्ये कुणीच नाही हे त्यांच्या लक्षात आलं. कंडक्टर आणि ड्रायव्हरनं प्रसंगावधान दाखवत चिमुकलीला जवळच्याच मलबार हिल पोलीस ठाण्यात नेलं आणि सगळा प्रकार सांगितला. बसमध्ये असलेल्या सी सी टी व्ही फुटेजमधून सारा प्रकार कळला आणि पोलिसांनी तत्काळ कफ परेड पोलिसांशी संपर्क साधून चिमुकली सापडल्याची माहिती दिली.
त्या पद्धतीने त्या दोघांनी त्या मुलीला जे मलबार हिल पोलीस स्टेशन आहे त्या मलबार हिल पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि मग पोलिसांनी पूर्ण चौकशी केली आणि चौकशीअंती तिचे आईवडिलांना त्यांनी शोधून काढलं. पाच वाजता तिला तिच्या आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आलं पोलिसांच्या माध्यमातून. खरं तर बेस्ट उपक्रमाचे कर्मचारी हे नेहमीच असं नागरिकांसाठी सुरक्षितता आणि दक्ष नागरिक म्हणून पण काम करतात, केवळ एम्प्लॉई म्हणून ते नसतात. तर अशी जी महत्त्वाची जी कामं आहेत अशी कामं आमचे एम्प्लॉई सतत करत असतात. त्याचंच एक उदाहरण आपल्याला कालच्या घटनेतून बघायला मिळाले.
आई घरात झोपली असताना चिमुकली खेळत खेळत थेट मुख्य रस्त्यापर्यंत पोहोचली होती. जवळच्याच स्टॉपवर बस थांबली आणि बसचा दरवाजा उघडल्यानंतर तीही बसमध्ये चढली. चिमुकलीचं नाव दिव्या राठोड असून तिला तिचे वडील सिकंदर राठोड यांच्याकडे सुखरूप सुपूर्द केलं गेलं. बस कंडक्टर आणि ड्रायव्हर यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे हरवलेली चिमुकली काही तासात घरी परतली. त्यांच्या कामगिरीचं बेस्ट प्रशासनानेही कौतुक केलंय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.